नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर या 10 गोष्टी आजच करायला सुरुवात करा. पहिली म्हणजे इतरांच्या मतावर अवलंबून राहू नका. लोक काय म्हणतील याची चिंता करणे सोडा. जर तुम्ही सतत इतरांच्या अपेक्षामध्ये अडकलात तर तुम्ही तुमची किंमत विसराल. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. तुमच्याकडे जे आहे त्याचं मूल्य जाणून घ्या. आत्मविश्वासाने बोलणे, चालणे आणि निर्णय घेणे यामुळे तुमची किंमत वाढते. स्वतःला कधीही कमी समजू नका, कारण जेव्हा तुम्ही स्वतःला सन्मान द्याल तेव्हा जग तुम्हाला सन्मान देईल. तिसरी गोष्ट म्हणजे वेळेचं आणि पैशाचं योग्य नियोजन करा. वाया घातलेला वेळ आणि पैसा पुन्हा कधीही मिळत नाही, म्हणून तुमचा वेळ योग्य ठिकाणी वापरा. स्वतःच्या उन्नतीसाठी पैसे खर्च करा. चांगली पुस्तके, कोर्सेस किंवा तुमच्या आरोग्यासाठी गुंतवणूक करा. चौथी गोष्ट म्हणजे संयम आणि सातत्य ठेवा. यश हे एका रात्रीत मिळत नाही. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर सातत्य हवे. रोज काहीतरी नवीन शिका, स्वतःला अपडेट ठेवा आणि आयुष्याला सकारात्मक दृष्टिकोनातून पहा. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःच्या कौशल्यात गुंतवणूक करा. तुमच्याकडे जे ज्ञान आणि कौशल्य आहे त्याला सतत सुधारत राहा. नवीन गोष्ट शिकत राहा. मग ते व्यावसायिक ज्ञान असो, फिटनेस किंवा मानसिकता सुधारण्याचे तंत्र असो. सहावी गोष्ट म्हणजे प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी. कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलंच तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सातवी गोष्ट म्हणजे अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपलं चुकतं, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं की लोक डोक्यावर बसायला कमी करत नाहीत. अशा वेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मान सन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतो. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी जरूर घ्या. आठवी गोष्ट म्हणजे नाही म्हणायला सुरुवात करा. तुम्हाला नको असलेल्या गोष्टींना नाही म्हणायला आजच सुरुवात करा. ही अशी पार्टी असू शकते जिथे तुम्हाला खरोखर जायचे नाही किंवा तुमच्या मित्रासोबत जेवायचे नाही, जो त्याच्या समस्या शेअर करू इच्छितो. जर तुमच्याकडे तसे करण्यासाठी मानसिक आरोग्य नसेल तर सध्या परिस्थिती अशीच आहे हे स्वीकारा आणि एकदा तुम्ही स्वतःला आधार दिला आणि स्वतःची काळजी घेतली की तुम्हाला त्यांना आधार देण्याचा मार्ग सापडेल.
नववी गोष्ट म्हणजे तुम्ही कोण आहात हे स्वीकारा. आपल्याला स्वतःची तुलना इतरांशी करण्याची सवय आहे. त्यांच्याकडे चांगले घर, चांगली नोकरी, चांगली गाडी, चांगला जोडीदार, चांगली मुले इत्यादी गोष्टी आहेत आणि कदाचित त्यांच्याकडे असतील, कदाचित त्यांना तुमच्याकडे असलेले जीवनाचे कार्ड मिळाले नसेल. तुम्ही आतापर्यंत घेतलेल्या निर्णयाचा तुम्ही एक भाग आहात आणि तुम्ही चांगले करत आहात. तुलना करणे थांबवा. तुम्ही कोण आहात हे स्वीकारा आणि जगायला सुरुवात करा. दहावी गोष्ट म्हणजे तुमचे प्लॅनिंग कुणालाही सांगू नका. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचे करिअर, खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे हे कधीच कुणाला सांगू नका. या 10 गोष्टी ज्या तुम्ही आजच करायला सुरुवात करा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.